नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कामगार,शेतकरी, शेतमजुरांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, डॉक्टर अशोक ओळंबे. जय हनुमान बहुउद्देशीय संस्था अकोला व गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने मेळघाटातील रायपूर व पिंपळवड येथील ग्रामीण भागातील नागरिक व रोड बांधकाम मजुरांना आवश्यक कापडांचे वाटप, ज्यामध्ये महिलांसाठी साड्या, टॉवेल, युवकांसाठी टी शर्ट, पॅन्ट शर्ट, ज्येष्ठांसाठी ब्लँकेट, टोपी, दुपट्टे तसेच बालकांसाठी खाऊचे वितरण करण्यात आले. यावेळी संस्था अध्यक्ष आपला माणूस डॉक्टर अशोक ओळंबे यांनी कामगार, शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी असलेल्या केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन शासनाच्या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन उपस्थित नागरिकांना केले. तसेच संस्था नेहमीच सामाजिक दायित्व समजून आरोग्य शिबिरे, नेत्रशस्त्रक्रिया शिबिरे, आरोग्य सुविधा, रक्तदान शिबिरे राबवून सामाजिक कार्यात सदा अग्रेसर असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी गावातील ग्रामस्थांनी संस्था पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून आभार मानले. कार्यक्रमाला ज्येष्ठ मार्गदर्शक दिनकरराव घोडेराव, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष गोडे, पक्षीमित्र गजानन गोलाईत, सामाजिक कार्यकर्ते अरुण मानकर, संतोष काटे यांचेसह जय हनुमान बहुउद्देशीय संस्था अकोला व गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.